लगेगी आग लगेगी आग तो आएंगे घर कई जद में, लगेगी आग तो आएंगे घर कई जद में, यहाँ पर सिर्फ हमारा मकान थोड़ी है. शायर राहत इंदोरी साहेबांनी सांगितलं, आग लागण्याची वाट पाहू नका, नाहीतर एक दिवस तुमच्या दारापर्यंत हा भडका पोहोचेल आणि तुम्ही जळून खाक व्हाल. तेव्हा वेळ निघून गेलेली असेल हे लक्षात घ्या. मंडळी, लोकशाही कधीतरी संपणार आहे असं आपण ऐकलं होतं. बघू, वेळ येईल तेव्हा बघू असं समजून तुम्ही थोडे निवांत बसले असाल, घरात बसून झोपा काढत असाल तर जागे व्हा. हा व्हिडिओ आज बघा. महाराष्ट्राचं वाटोळं कुणी केलं असं तुमच्या नातवंडांनी, तुमच्या मुलाबाळांनी, तुमच्या लेकरांनी भविष्यात तुम्हाला विचारलं तर दोनच नावं पुढे येतील. आपल्या स्वार्थासाठी आणि स्वतःला ईडी आणि सीबीआय पासून वाचवण्यासाठी हे दुसऱ्याच्या कडेवर जाऊन बसलेले कोण? एक अजितदादा पवार आणि दुसरे एकनाथराव शिंदे. यांना लाचार करणारे, यांना सोबत घेऊन महाराष्ट्राचं वाटोळं करणारे कोण? अनाजी पंत. अनाजी पंत मात्र या यादीत सोयीस्करपणे नसेल भविष्यात, हे लक्षात घ्या. वोट चोरीचा, मतचोरीचा भांडाफोड झाल्यामुळे आता मतदार याद्यांमध्ये घोळ करून किंवा ईव्हीएम सेट करून आता निवडून येणं शक्य नाही. बबाल हो गया है, शक्य नाही. म्हणून आता कोणता नवा फंडा यांनी राजकीय बाजारात आणला आहे, हे धक्कादायक कारस्थान समजून घेण्यासाठी आज हा व्हिडिओ मंडळी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मंडळी, आज बातमी महाराष्ट्रात आलेल्या अनैतिक कारस्थानाची आहे, एका मोठ्या भूकंपाची आहे. दोन गुजरात्यांनी अख्ख्या देशाला कशा प्रकारे हैराण करून सोडलं आहे ते आज अतिशय लक्षपूर्वक ऐका. विरोधकांना संपवण्याचं हेच गुजरात मॉडेल अनाजी पंतांच्या माध्यमातून आता महाराष्ट्रात रूढ झालं आहे आणि महाराष्ट्रात कसं गुजरातवरून आलं आहे हे आज आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. मंडळी, ही बातमी धक्कादायक आहे. लोकशाहीला कशा प्रकारे घरघर लागली आहे, लोकशाही कशी मरणाच्या दारात उभी आहे ते बघा. लोकशाही संपायला अजून वेळ आहे, त्यामुळे तुम्ही स्वस्थ बसला असाल, झोपा काढत असाल घरात बसून तर मग सोडून द्या. परंतु हे विश्लेषण आज ऐका, तुमच्या पायाखालची जमीन सरकून जाईल. तुम्हाला हा प्रकार ऐकून धक्का बसेल एवढं मात्र आज निश्चित तुम्हाला सांगतोय मंडळी.
आपल्याला ठाऊक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रभरात हल्ली लागलेल्या आहेत आणि यापैकी मंडळी दोनशे छेचाळीस नगरपरिषदा आणि सोबतच बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका येत्या दोन तारखेला होणार आहे, दोन डिसेंबरला. आणि या निवडणुकीचा निकाल लगेच दुसऱ्या दिवशी तीन तारखेला लागणार आहे. परंतु निकाल लागण्याच्या पूर्वीच भारतीय जनता पक्षाचे शंभर नगरसेवक आणि काही ठिकाणी नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आले आहे, निवडणूक होण्याच्या आधीच. मंडळी, जळ जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथील अनाजींचे हनुमान ज्यांना म्हणतात महाराष्ट्रात गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन या बिनविरोध नगराध्यक्ष झाल्या आहेत. आणि या ठिकाणी शिंदे सेनेचा उमेदवार विरोधात उभा होता त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून, परंतु ऐनवेळी त्याने आपला अर्ज मागे घेतला आणि तो भाजपाच्या गडाला जाऊन झोंबला. किती खोक्यात मानला हे ठाऊक नाही. आता या उमेदवाराने ऐनवेळी का माघार घेतली, त्याला काय मिळालं असेल, त्याने भाजपाला ऐनवेळी का प्रवेश घेतला असेल त्याने भाजपात, हा सवाल हा सवाल आणि हा सवालच शेवटपर्यंत राहणार आहे मंडळी. त्याचं उत्तर मिळणार नाही हे लक्षात घ्या. त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा प्रेक्षणीय स्थळ आहे, तुम्हाला माहिती असेल. चिखलदरा येथे देवेंद्र फडणवीस यांचे मामे भाऊ बिनविरोध नगराध्यक्ष झाले आहे. कुणाचाही विरोध नाही, कोई इलेक्शन नाही, डायरेक्ट सिलेक्शन. आपल्या मुख्यमंत्री पदाचा आणि गृहमंत्री पदाचा फायदा घेऊन आपल्याच मामे भावाला नगराध्यक्ष बनवल्या गेलं आहे, असा आरोप, असा आक्षेप काँग्रेसच्या नेत्या सुपरिचित आहेत महाराष्ट्रात यशोमती ठाकूर यांनी हा आरोप केला आहे. और जरा रुको, जरा सबर करो, आगे आगे देखो होता है क्या. मंडळी, आता पुन्हा तुम्हाला आश्चर्याचा आणखी एक धक्का बसेल. धुळे जिल्ह्यातील एका नगर परिषदेत भारतीय जनता पक्षाचे चक्क सव्वीस नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. बिनविरोध, कोई इलेक्शन नहीं, कोई झोला झंडी और झंझट नहीं, कोई प्रचार नहीं, कोई प्रसार नहीं, कोई भी भाषण नहीं, सब माल एक साथ डब्बे में. आणि भाजपाच्या एका जयकुमार रावल यांची आई ही थेट नगराध्यक्ष झाली आहे बिनविरोध. काही निवडणुकीची झंझटच भाजपाने महाराष्ट्रात ठेवली नाही. मंडळी, हे ऐकायला सोपं वाटत असेल पण किती धक्कादायक आहे याचा विचार तुम्ही सामान्य नागरिक म्हणून किंवा मतदार म्हणून केव्हा करणार आहात हे तुमचं तुम्ही ठरवा. आणि दररोज धक्के खात जा, बातम्या ऐकत जा, व्हिडिओ बघत जा. मंडळी, हेच खरं गुजरात मॉडेल आहे जे महाराष्ट्रात आलं आहे. गुजरात मॉडेल हे विकासाचं मॉडेल कधीच नव्हतं, तो फक्त प्रोपोगंडा होता, हे लक्षात घ्या. नरेंद्र मोदी यांनी गुजरातमध्ये सर्वात अगोदर आपल्या विरोधकांचा सुपडा साफ केला.
आणि सन दोन हजार दोन पासून तर चक्क दोन हजार चौदा पर्यंत हे आझम खान मुख्यमंत्री राहिले. आणि आता समस्त देशातील विरोधी पक्ष संपवण्याचा सुनामी सारखा सपाटा यांनी भारतात लावला आहे. सिर्फ माल बोलो कितना चाहिए. अशाच प्रकारे मागील विधानसभा निवडणूक गुंडाळली तेव्हा ईव्हीएम मशीनचा भांगडा डान्स आपण ऐकला असेल, तो ऐकण्यातच होता फक्त. परंतु आता वोट चोरीचा प्रपोगंडा देशभरात सुरू असल्याने नवीन फंडा भाजपाने हल्ली महाराष्ट्रात आणला आहे. प्रतिस्पर्ध्याला, विरोधी नेत्याला साम दाम दंडभेदाच्या मार्गाने कुणाला धमकावून तर कुणाला खचाखच भरलेले खोके देऊन त्यांना हायजॅक केल्या जात आहे. अशी चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे. खरं खोटं कळेलच तुम्हाला, येत्या काळातच कळेल. आणि पुढील काळात निवडणुकाच होणार नाही की काय असं चित्र हल्ली दिसते आहे. मग काय, बसा बोंबलत, ना बजेगा बास ना बजेगी बासरी. बिनविरोध निवडून येण्याची नवी शक्कल अगदी अक्कल लढवून राजकीय बाजारपेठेत आता फरफटत आणली जात आहे. तुम्ही बोंबलत बसा. आता निवडणूक आयुक्ताला काही विचारण्याची गरजच यांनी ठेवली नाही. तुम्ही मोर्चे काढा, आंदोलनं करा, नाहीतर उपोषण करून मरा, काहीही तुमचं होणार नाही या महाराष्ट्रात, या देशात. मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या, लोकशाही टिकवण्यासाठी विरोधी पक्ष टिकवणे हे सर्वात महत्वाचं आहे. पण हे बिंडोक अंधभक्तांना कळत नाही त्याला काय करायचं. त्यामुळे हे मूर्ख अंधभक्त अख्ख्या महाराष्ट्राला घेऊन बुडणार आहे ते लक्षात घ्या. आता त्यांना बरं वाटत आहे, जय श्रीराम, छान वाटत आहे, पश्चाताप होईल. आता बिनविरोध निवडून येण्यासाठी विरोधी पक्षाचा गाशा गुंडाळून ठेवण्याचा सपाटा महाराष्ट्रात देखील सुरू झाला आहे. आणि म्हणूनच अमित शहा, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी हे सर्व आत्मविश्वासाने जाहीर सभेत बोलताहेत. काय बोलतायत? इस देश में सत्ता में सिर्फ हम रहेंगे, दुसरा कोई नहीं. मंडळी, आज तुम्हाला कदाचित झोप लागणार नाही हे लक्षात घ्या. अशाच प्रकारे उर्वरित महानगरपालिकांच्या ज्या भविष्यात निवडणुका होणार आहे आता येत्या काहीच काळात, काही दिवसात, तेव्हा काय होईल ते लक्षात घ्या. हा कर्करोग महाराष्ट्रात आणण्यासाठी केवळ दोघं याला जबाबदार आहेत अशी चर्चा महाराष्ट्रात आहे, लक्षात घ्या. कोण दोघं? एक एकनाथराव साहेब शिंदे आणि दुसरे अजितदादा साहेब पवार. या दोघांमुळे, या दोघांच्या मजब मजबुरीमुळे म्हणा किंवा या दोघांच्या लाचारीमुळे म्हणा किंवा यांना काही ईडी सीबीआयचा धाक दाखवला असेल ते म्हणा, अनाजी पंतांना बळ मिळालं त्यामुळे, हे लक्षात घ्या.
परंतु स्वतःला वाचवण्यासाठी म्हणा किंवा खोक्यांनी खिशे भरण्यासाठी म्हणा, कारण काहीही असू द्या या दोघांचं, मात्र महाराष्ट्र नासवण्यासाठी या दोघांच्या नावांची इतिहासात नोंद होईल असं लोक बोलतायत. आणि सोबतच इतिहासाच्या पुस्तकात शेवटच्या पानावर बघा, इथल्या बिंडोक आणि भैताळ अंधभक्तांची नोंद ही तर सुवर्ण अक्षरांनी होईल, लक्षात घ्या. मंडळी, जे सुरू आहे ते अतिशय विदारक आहे, विदारक दृश्य आहे. पुढच्या पिढ्या स्वतःच्या पूर्वजांना कोसतील, त्यात तुम्ही आम्ही हे बिनबुडाचे येडपट अंधभक्त देखील असतील, लक्षात घ्या. तेव्हा हे बदलून जातील, तो मी नव्हेच म्हणतील. आता लढाई ही सामान्य नागरिकांची आहे. विचार कराल तरच वाचाल, लक्षात घ्या. दीड दमडीला आपलं मत फुकणाऱ्या मतदारांना भविष्यात पश्चाताप करण्याशिवाय दुसरा पर्याय शिल्लक राहणार नाही. देशात वेगळा दिसणारा विचारशील एकेकाळचा महाराष्ट्र आता मात्र देशोधडीला लागला आहे. चिंतेचा विषय आहे, विचार करा. असो मंडळी, जे घडते आहे ते अतिशय विदारक आणि अतिशय धक्कादायक, अतिशय पीडादायक, अतिशय दुःख देणारं आहे. मंडळी, आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. आपले विचार, आपलं मत हे आमच्यापर्यंत पोहोचणं या चॅनलच्या माध्यमातून तितकंच गरजेचं आहे. फक्त कमेंट करताना एक विनंती आहे मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण महाराष्ट्रात कुठल्या परिसरात राहता ते आवर्जून नमूद करा, जेणेकरून आम्हाला एक अंदाज येतो. आपल्या कमेंट आम्ही वाचत असतो, अनेक कमेंट्सवर आम्ही उत्तर देखील देत असतो, धन्यवाद देऊन आभार देखील मानत असतो. मंडळी, आपल्या चॅनलवर तुर्तास नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, हे चॅनल तुमच्यासाठी विनामूल्य आहे. लोकांना जागरूक करा, आपल्या आप्तांना, मित्रांना, सहकाऱ्यांना, साथीदारांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. मंडळी, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.